नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पदावली कंचे भागू बेव हा घटक अभ्यासणार आहोत. पहा, सुरुवातीला आपण पदावलीचे नियम शिकणं खूप गरजेचं आहे. जर पदावलीचे नियम जर आपण शिकलो नाही तर आपल्याला पदावलीचे कोणतेही एक्झाम्पल सोडवता येणार नाही. त्यासाठी आपल्याला पदावलीचे काही नियम दिलेले आहेत, ते नियम तुम्हाला अभ्यास करणे गरजेचे आहे. पहा, सुरुवातीला जर बघितलं आपण कंस आहे, कंचे भागू बेव, सुरुवातीला कंस दिलेला आहे. कंसामध्ये प्रकार आहेत साधा, चौकटी आणि महिरपी कंस. ठीक आहे, त्याचबरोबर रेघी कंससुद्धा येतो, लक्षात ठेवा. त्याचबरोबर पहा, चे म्हणजे गुणाकार, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी. यालाच आपण BODMAS असं सुद्धा म्हणत असतो. पहा, तर या पद्धतीने उदाहरणे सोडवताना लक्षात ठेवायचं आहे की एखाद्या गणितामध्ये जर दोनपेक्षा क्रिया जर दिल्या असतील, समजा बेरीज, वजाबाकी किंवा गुणाकार, भागाकार, तर यामध्ये नियमाप्रमाणे आपल्याला उदाहरणे सोडवायचे आहेत. समजा आपल्याला जर एखादं उदाहरण दिलं 6 अधिक 4 वजा 3, तर सुरुवातीला क्रिया कोणती करणार आपण, तर डावीकडची क्रिया करायची आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला क्रिया आपण डावीकडची करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे 6 अधिक 4 किती झाले, 10 वजा 3, 10मधून 3 गेले किती येणार, 7. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आलं, 7. तर अशाच पद्धतीने वेगवेगळे प्रश्न आपण या घटकामध्ये घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. या व्हिडिओमधला पहिला भाग आपण आज अपलोड करत आहोत. ठीक आहे, तर पहा, पदावली हा घटक अतिशय सोप्या आणि सहज भाषेत. प्रश्न क्रमांक 1, 4 गुणिले 8 भागिले 2 चे 2 अधिक साध्या कंसामध्ये 15 वजा 3, 15 वजा 3 केलं तर किती येणार आहे, 12. ठीक आहे, 12 अधिक हे 2, त्यानंतर चे त्यापुढे आहे 2 भागिले 8 गुणिले 4. ठीक आहे, तर सुरुवातीला तुम्ही कंस सोडून घेतला, 15 वजा 3 12 आले. आता चे, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर चेच्या ऐवजी कोणतं चिन्ह घेतो आपण, गुणाकाराचं. ठीक आहे, त्यामुळे बेदुनी किती होणार आहे तिथे, 4 होणार आहेत. 4 अधिक पहा बेदुनी 4 अधिक 12 इथे भागिले 8 गुणिले 4. आता 4ने इथे भाग देऊयात आपण, 4 दुनी 8, 2 अधिक 12 आणि हे गुणिले किती असणार आहेत, 4 असणार आहेत. आता पुन्हा पहा, गुणाकार आणि बेरीज ह्या दोन क्रिया आहेत अजून. तर सुरुवातीला आपण काय करणार आहे, डावीकडची क्रिया गुणाकाराची क्रिया करून घेणार आहोत. 4 दुनी किती येणार, 8, 8 अधिक 12, 12 अधिक 8 किती आले, 20. तर या प्रश्नाचं उत्तर येईल 20. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने जर तुमचे नियम या ठिकाणी पाठ असतील तर तुम्ही पदावलीचे कोणतेही प्रश्न सहज व सोप्या भाषेमध्ये सोडवू शकता. पाहूयात प्रश्न क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 2 पहा, 24 भागिले 8 वजा 5 त्याच्या डोक्यावरती रेघी कंस अधिक 9 गुणिले 2. तर सुरुवातीला आपल्याला कंस सोडवायचा आहे आणि त्याच्यामध्ये रेघी कंस आहे, त्यामुळे 8मधून 5 घालवा, किती येणार आहे 3 भागिले हे 24 अधिक 9 गुणिले 2, 9 गुणिले 2. आता सुरुवातीला आपण काय करणार आहोत तर डावीकडील क्रिया भागाकार. ठीक आहे, तर 3 8 24 अधिक 9 गुणिले 2. आता आपल्याला या ठिकाणी अधिक आणि गुणाकाराचं चिन्ह दिलेलं आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण काय करून घेणार आहोत गुणाकार. ठीक आहे, 9 दुनी किती आले 18, 18 अधिक 8 किती येणार बेरीज 26. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 26. प्रश्न क्रमांक 3, 144 भागिले 6 वजा 12 गुणिले 9 अधिक 64. तर हा प्रश्न आता आपल्याला सोडवायचा आहे. पहा, 144ला सुरुवातीला आपल्याला काय केलं पाहिजे, डावीकडची क्रिया करून घेतली पाहिजे. ठीक आहे, भागाकाराची क्रिया अगोदर घेणार, कारण या उदाहरणामध्ये कंस आहे का नाही, चे आहे का नाही, त्यामुळे अगोदर आपल्याला भागाकार करावा लागेल. पहा, 144ला आपल्याला कितीने भागलं पाहिजे, या 6ने भागलं पाहिजे. वजा 12 गुणिले किती येणार इथे 9 आणि अधिक 64. आता पहा, 6ने भाग देऊयात आपण, 6 दुनी 12, 14मधून 12 गेले, राहिले किती 2, 6 चौक 24, किती आलं 24, 24 वजा 12 9 किती येणार सांगा, 12 9. ठीक आहे, आपण इथे लिहून घेऊया अगोदर 12 गुणिले 9 अधिक 64. ठीक आहे, एक एक पायरी समजावून घ्या. आता पहा, या ठिकाणी वजा गुणाकार आणि अधिक, त्याच्या अगोदर आपण गुणाकाराची क्रिया करून घेणार आहोत. 12 9 किती आले 108. ठीक आहे, वजाचं चिन्ह तसंच येईल, हे 24 आणि हे अधिक 64. आता पहा, हे 24 हे अधिक 24च आहे. ठीक आहे, आणि हे 24 आणि हे 64 यांची बेरीज करून घ्या साईडला. 24 अधिक 64 यांची बेरीज किती येणार आहे 88. ठीक आहे, मग वजा 108मधून जर तुम्ही अधिक 88 घालवले तर किती येईल वजा बाकी? पहा, 8मधून 8 गेला 0 आणि 10मधून 8 गेले 2 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह काय वजा, त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे वजा 20. अगदी सहज व सोप्या पद्धतीने तुम्हाला कंचे भागू बेवनुसार पदावलीची उदाहरणे सोडवता येतील. तुमचं एकही उदाहरण या पद्धतीने चुकणार नाही. पाहूयात पुढचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक 4, 12 अधिक 6 गुणिले 27 भागिले 3 अधिक 2 वजा 16 भागिले 8 गुणिले 2. आता सुरुवातीला आपल्याला भागाकाराची क्रिया करणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी कंस नाही, ठीक आहे, आणि चे सुद्धा नाही, त्यामुळे आता आपल्याला भागाकाराची क्रिया करणं गरजेचं आहे. तर पहा, अगोदर आपण या पद्धतीने मांडणी करून घ्या, त्यामुळे तुमचं या ठिकाणी प्रश्न सोडवताना कोणतीही काही गडबड होणार नाही. 12 अधिक 6 गुणिले 27 भागिले 3 या पद्धतीने लिहून घ्या, अधिक 2 वजा 16 भागिले 8 गुणिले 2. आता काय करायचं पहा, तर सुरुवातीला आपण भाग द्यायचा आहे. ठीक आहे, भागाकार करायचा आहे. 3 1 3, 3 9 27, हा भागाकार केला. त्यानंतर हा भागाकार करूयात, 8 1 8, 8 2 16. पुन्हा पहा, 12 अधिक 6 गुणिले 9 अधिक 2 वजा 2 गुणिले 2. ठीक आहे, आता गुणाकाराची क्रिया पहा, गुणाकार करायची क्रिया तुम्हाला करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी गुणाकार होईल, इथे सुद्धा गुणाकार होईल. ठीक आहे, साइन नव्वे किती झाले 54 अधिक हे 12, 12 लिहून घेऊयात, अधिक 2 वजा 2 गुणिले 2. आता इथे सुद्धा तुम्ही गुणाकार करू शकताय. ठीक आहे, बेदुनी किती होतील 4 होतील, लक्षात ठेवा. तर या ठिकाणी बेदुनी 4, बेदुनी 4. आता पहा, बेरीज करून घ्यायची सुरुवातीला तुम्हाला. बेरीज करून घेतली तर किती येईल बेरीज, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 5 अधिक 1 6, 68 वजा 4, 68 वजा 4 बरोबर किती येणार आहेत 64. तर या पद्धतीने तुम्ही पदावलीचे कोणतीही उदाहरणं सहज आणि सोप्या पद्धतीने सोडवू शकता. सुरुवातीला तुम्ही या पद्धतीने मांडणी करून घ्या, त्यानंतर कंस असेल तर कंस सोडवा, त्याचबरोबर चे असेल तर गुणाकार त्या ठिकाणी, भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी. तर या पद्धतीने तुम्ही उदाहरण सोडवू शकता.
प्रश्न क्रमांक 5, 4380 भागिले 12 गुणिले 8. तर सुरुवातीला आपल्याला भागाकार करायचं आहे. पहा, 4380 भागिले 12 गुणिले 8, 12ने भाग देऊयात आपण, 12 त्रिक 36, 12 त्रिक 36, त्यानंतर किती उरले या ठिकाणी 36 गेल्यानंतर 7 उरले. ठीक आहे, 12 सक 72, पुन्हा 6 उरले, 12 पंचे 60. तर इथे किती आलं 365, 365 गुणिले आता 8 करायचे. ठीक आहे, हां, गुणाकार करून घ्या, 8 पंचे 40, 4 हातचे 8 सक 48, 48 आणि 4 52, 5 हातचे येतील, 8 त्रिक 24, 24 आणि 5 किती येणार 29. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2920. प्रश्न क्रमांक 6, कंसामध्ये 25 गुणिले 60 भागिले 15 गुणिले 45. आता या ठिकाणी आपल्याला अगोदर कंस या ठिकाणी सोडवावा लागेल. ठीक आहे, 25 गुणिले 60 हा गुणाकार, त्यानंतर भागिले 15 गुणिले 45. तर या ठिकाणी कंस सोडवून घेऊयात आपण. गुणाकार केला, 25 किती होणार आहेत, 25 150 आणि हा 0 भागिले 15, 15 गुणिले 45. तर आता या ठिकाणी भागाकार करूयात, 15 1 15, तर हे एकावरती 2 0, गुणिले 45, 45 एक 45 आणि हे 2 0, तर उत्तर किती येईल? 4500. तर अशा पद्धतीने तुम्ही पदावलीचं कोणतंही उदाहरण अगदी सहज व सोप्या पद्धतीने सोडवू शकता. प्रश्न क्रमांक 7. आता या पद्धतीची उदाहरणं जरा व्यवस्थित सोडवायची. पहा, तर या ठिकाणी तुमचं उदाहरण चुकू शकतं सोडवताना, लक्षात ठेवा. तर या पद्धतीच्या उदाहरणांना या पद्धतीने सोडवा. 6 भागिले 6 गुणिले 9 अधिक 6 वजा 9 गुणिले 6 वजा 6 अधिक 6 गुणिले 9. आता पहा, या ठिकाणी भागाकार केला आपण सुरुवातीला, ठीक आहे. आता गुणाकाराची जी क्रिया आहे ती अगोदर सर्वात प्रथम अगोदर करून घ्या. 9 1 9 अधिक 6 हे तसेच ठेवा. 9 गुणिले 6, 9 6 किती झाले? 54, हे वजा चिन्ह 54 वजा 54, त्यानंतर हे वजाचं चिन्ह, त्यानंतर पहा आता इथे गुणाकार आहे, ठीक आहे. हे अधिक 6 सॉरी वजा 6 आहे तसेच येतील, ठीक आहे. त्यानंतर अधिक 6 9 किती येणार आहेत? 54. आता पहा या ठिकाणी तर हे वजा 54 आहेत, इथे अधिक 54 आहेत, त्यामुळे हे कट होतील, लक्षात ठेवा. वजा अधिक हे काय होणार आहे? वजा अधिक वजा होतं, त्यामुळे इथे कट होणार आहेत आणि हे अधिक 6 हे वजा 6 कट होणार आहेत, म्हणजे तुमचं उत्तर काय येणार आहे? फक्त आणि फक्त 9 हे उत्तर येणार आहे. तर या पद्धतीने सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्ही उदाहरण कोणतंही सोडवू शकता. कंचे भागू बेव BODMAS rule पद्धतीने तुम्हाला ही सर्व उदाहरणे सोडवायची आहेत. ओके, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.